हाय त्यालाच हाय. माझं स्वतःचं उदाहरण, मी एक नंबर बग्यामध्ये सेवा केली होती. त्यावेळेस बाळूमामाला बोललो होतो, बाळूमामा माझं काम एक वर्षभरात होईल का? बाळूमामानं मला 7 दिवसातच माझं काम करून दिलं, म्हणून मी 7 नंबर बग्यात आलो. माझं काम 7 दिवसात झाल्यामुळे मी 7 नंबर बग्यात आलोय. आणि बाळूमामाची ताकद अशी आहे की जगात कुठल्याच देवाची राहणार नाही, एवढंच मी म्हणतो.
माझ्या तळाव जर आला, प्रामाणिक राहायचं. इथली जर सुत्रीचा तोडा जर नेला, तुमच्या अंगाला छड्डी सुद्धा ठेवणार नाही, तरच बाळू धनगर नाव सांगेन. कारभारी सुद्धा प्रत्येकाला सांगतात. एखादा गरीब आला त्याला 100% मदत करतात, एखादा मोठा आला त्याला देवाजवळच लावून देतात. पण देवाच्या जवळ अंधश्रद्धा कधी पसरली जात नाही. आमचं कारभारी फक्त काय देतात, भंडाऱ्याची पुडी आणि आशीर्वाद नारळ. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. पैसा मागल, बग्यातनं 7 नंबर बग्यातनं आलोय, माझी पावती फाड, मला पैसा दे, मला गावाकडे जायचंय. बाबांनो, कधीही कुणाला देऊ नका आणि कारभाऱ्यांना विचारल्याशिवाय कुणाच्याही जवळ जाऊ नका. कारण कारभाऱ्यांचं नाव सांगतील, पुजाऱ्यांचं सांगतील ना, एखाद्या मेंढक्याचं नाव सांगल, मला हिनी लावून दिलाय, तिने लावून दिलाय. आदमापूरला ट्रस्टीला फोन करा, कारभाऱ्यांना फोन करा आणि तुमचा कोणाचा जर नंबर असेल त्यांना फोन करा. पण अंधश्रद्धेला बळी पडू नका. नाही की देव काय करतोय, कुठला बाळूमामा हे 3.5 फुटाचा जर खुट्टा मारला पण खुट्टी निघल, पण बाळूमामाचा खुट्टा निघत नाही. फक्त प्रत्येकांना आपली लायकी ओळखायची, आपण कुठंपर्यंत पोहोचू शकतोय, देवाच्या तिथपर्यंतच पोहोचायचं. जर देवाच्या पुढे निघाला, देव कुणालाही सोडत नाही. जी कारभाऱ्याने एकदा सांगितलं घरला जाऊ नको, तर 100% जाग्यावर थांबायचं. मग ते हे कारभारी असू दे ना, 18 बग्यातलं कारभारी असू दे, सेवक.